Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान सभागृहात लक्षवेधी सुरू असताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहात बाकावर बसून मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळत असल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. यावरून मंत्री कोकाटेंवर टीका होत असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मंत्र्यांबाबत तुमची भूमिका काय दादा? कारण की कृषी मंत्र्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. विरोधक म्हणतात की कृषी मंत्र्यांनी अखेर राजीनामाच द्यावा म्हणून.
त्या संदर्भात मला जी माहिती मिळाली ते सभागृहाच्या आतमध्ये घडलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो, विधिमंडळाचं जो एरिया आहे तो राम शिंदे साहेब आणि राहुल नार्वेकरजी या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतो. त्यांनी पण त्याच्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे की नक्की तिथं काय झालंय. कारण त्यांची एक माहिती मी घेतली तर त्यात असं मला अजून ते समक्ष मला भेटलेले नाहीत. काल मी दुपारी इथं पोहोचलो. दुपारनंतर बाकीचे माझे मीटिंग मी देवगिरीला घेत होतो आणि आज मात्र मी सकाळपासून इथं आहे. आज खरं तर दिल्लीमध्ये पण एक महत्त्वाचा कार्यक्रम होता. मुख्यमंत्र्यांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलं होतं, परंतु मुख्यमंत्री काल पंढरपूरचा कार्यक्रम करून डायरेक्ट दिल्लीला रवाना झाले. आणि मी मुख्यमंत्र्यांशी रात्री बोललो की बाबा मी आज मीटिंग पण बऱ्याच लावलेल्या आहेत, तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे, ह्या मीटिंग पण महत्त्वाच्या आहेत आणि दोन नेते तिथं असल्यामुळं मी त्या कार्यक्रमाला न जाता मी इथं थांबून मीटिंग घेत होतोय. त्यांनी ते काहीतरी उत्तर दिलं, म्हणजे त्यांनी प्रेस घेतली त्याच्यात की बाबा ते मी ते खेळतच नव्हतो वगैरे असं, तर त्याच्याबद्दल माझी त्यांची भेट झाली नाही. आज मी इथं होतो, आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल. अशा प्रकारे मागे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, एकनाथरावजींनी दिल्या. मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो.
नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच, परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार.
परंतु रोहित पवार
जो आरोप आहे त्याच्यात जर तथ्यता आढळली तर काय कारवाई?
त्याबद्दल तो निर्णय आमच्या अखत्यारीतला असेल, मुख्यमंत्री आम्ही ठरवून तो निर्णय घेऊ.
पण कृषी मंत्री खोटं बोलतात, कृषी मंत्री खोटं बोलतात असं रोहित पवार म्हणतात.
एक मिनिट, बाकी कोण काय बोलतंय त्याला माझ्याला काही घेणं देणं नाहीये. शेवटी ह्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमच्या कुठल्याही व्यक्तीकडनं, कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं, राज्यमंत्र्यांच्याकडनं, नेत्यांच्याकडनं महायुतीला कुठंतरी कमीपणा येईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनंच होता कामा नये. सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी ह्याच्याबद्दलचा कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही त्याचं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.